वेदांतामध्ये जे प्रसिद्ध उदाहरणं आहेत, रज्जू आणि सर्प, दोरी आणि त्या दोरीवर काय भासला? साप भासला. त्या पुरुषाला त्या दोरीच्या ठिकाणी सर्प प्रतीती येत असते, भ्रमानं येत असते, त्याही वेळी तिथे सर्प असतो का? त्या दोरीला विचारा बरं, सर्प हा तिथे असते दोरीच. हा मनुष्य येतो, त्याला सर्पाचा भ्रम होतो, नंतर उजेड केला जातो, मग तो म्हणतो मला व्यर्थच भ्रम झाला, इथे काय होती? दोरीच होती. त्याला भ्रम होण्याच्या पूर्वी दोरीच होती, उजेड करून दाखवलं त्यावेळेसही काय आहे? दोरीच आहे. ज्या वेळेस त्याला सर्प भासत होता त्याही वेळेस काय होती तिथे? दोरीच होती. ह्याला भ्रम झाला होता त्या दोरीच्या अज्ञानामुळं त्या पुरुषाला. पण दोरीला विचारा बरं, त्या दोरीला विचारलं तू अशी पडलेली होती, तू दोरी आहेस हे मला कळालं नाही, म्हणून मला सर्पाचा काय झाला? भ्रम झाला. नंतर तो एक सद्गृहस्थ आला, त्याने उजेड करून दाखवलं आणि नंतर मग मला कळालं की तू दोरीच आहे. ती दोरी काय म्हणेल, तुला भ्रम कधी झाला हे मला ठाऊक नाही. त्या दोरीकडून जर पाहिलं तर सर्पत्व काय आहे? मिथ्याच आहे, वावच आहे. तर तसं ते म्हणतात, देह असो अथवा जाओ आम्ही तो केवळ वस्तूची आहो. देह असो अथवा देह नसो आम्ही वस्तूची म्हणजे परब्रह्म स्वरूपच आहोत.